ओम वैष्णोदेवी चॅरिटेबल बीडी घरकुल एस ग्रुप त्या संस्थाचे अध्यक्ष नामदेव भल्ला. व- वैष्णोदेवीच्या दुसऱ्या वर्षाचा वर्धापन दिनी निमित्तात पत्रकार परिषद घेतलेला असून पाच तारीखला सकाळी आठ ते नऊ जळकुंभाचं मिरवणूक आहे आणि दोन ते दहा रथयात्रा येतं रा दो दुपारी दोन ते रात्री दहापर्यंत. आणि सहा तारीखला महाप्रसाद ठेवलेला असून एक ते चार महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि देवीचा आधी वैष्णोदेवीच्या पा स्पर्श दर्शनचा आम्ही दर्शनसाठी खुल्ला ठेवलेला आहे, ते दर्शनचा लाभ घ्यावा हेच गुरु बीडी घरकुलमध्ये.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.